आणि आता बघूया बातम्या सविस्तर. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले, ही अशीच काहीशी स्थिती मराठवाड्यामध्ये झालेली आहे. कारण पाऊस पुन्हा एकदा बरसतो आणि त्याच्यामुळे अर्थातच पुन्हा एकदा नुकसानाचा पूर, नुकसानाचा पाऊस येताना बघायला मिळतो. आणि त्याचीच ही तीन दृश्य आहेत जी आपलं काळीज चिरून टाकतायत. एकीकडे वृद्धत्वाने बेजार झालेले आजी आजोबा पुराच्या विळख्यात अडकले, त्यांना विळख्यातनं सोडवून पुनर्वसन केंद्रामध्ये आणण्यात आलं. पण पुढे काय, त्यांच्याकडे पाहायला कोण आहे, त्यांचे डोळे पुसायला कोण आहे, हा प्रश्नांचा पूर समोर येतोय. दुसरीकडे Kayadhu नदीचं हे अकराळ विक्राळ रूप आहे.
ते बी 4 महिन्याला.
Kundur गावात पुराचं पाणी शिरलं आणि पाहता पाहता सगळ्या पिकांना या पाण्याचा वेढा पडलाय. धडकी भरवणारी ही ड्रोन दृश्य आहेत राम सोळंके यांनी टिपलेली. तिसरीकडे घामाने पिकवलेलं सोयाबीन जेव्हा वरुण राजाच्या रुद्रावताराने गिळलं तेव्हा झालेली शेतकऱ्याची ही अवस्था आपण बघतोय. त्याचे अश्रू थांबता थांबत नाहीयेत. असहाय्य होऊन तो मुख्यमंत्र्यांकडे दाद मागतोय.
काय करावं मुख्यमंत्री साहेब, आम्ही उन्हाळ्यात पाणी प्यायला नाही,
काळीज चिरून टाकणारी ही तीन दृश्य मराठवाड्याच्या वेदनेचा दाह किती भयंकर आहे हे दाखवणारी आहे.
आमचं हे सोयाबीन पाण्यात पूर्णपणे वाहून गेलं. काय करायचं?
1,500 रुपये लाडकी बहीण.
तेवढंच ते बी 4 महिन्याला 2 महिन्याला येतात, तेवढंच खाऊन बसता.
कुठे गेलेली?